टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा,
दादा, इथं कॉलेजला आलो होतो.
काय झालं?
हा, ते बोलतेत की पैसे भरावे लागतील, मग ऍडमिशन कॅन्सल होईल.
पैसे भरले, ऍडमिशन कॅन्सल होईल.
हो, आणि विद्यापीठला रिक्वेस्ट टाकावं लागेल असं तसं बोल राहिले ते. हम्म? हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना. हॅलो.
हम्म.
ते बोलतेत की पूर्ण पैसेच भरावे लागतील, ब्याऐंशी हजार.
त्र्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार रुपये पूर्ण वर्षाची फी भरावं लागेल, मग ऍडमिशन कॅन्सल होईल आणि मग.
मी काय करू शकतो त्यांना त्याच्यामध्ये आता मी? हा, त्याच्यामध्ये तुला काय मदत करू शकतो म्हणलो?
हम्म हम्म. हो, तेच ना, मग आमची फी आणि डॉक्युमेंट वापस पाहिजे होते.
हा,
डॉक्युमेंट वापस पाहिजे होते, ते डॉक्युमेंट पण देत नाहीत आमचे.
डॉक्युमेंट.
देत नाहीत. डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आमचे ओरिजिनल.
हम्म.
तर ते वापस देत नाही, ते बोलतात की पैसे भरावे लागतील पूर्ण.
कुठल्या कुठला प्रॉपर तू?
मी प्रॉपर शाहूगावचा आहे, अहिल्यानगर शाहूगाव.
अहिल्यानगर शेगाव.
हो.
बर, मग तुझं ऍडमिशन कशाबद्दल कॅन्सल करतोय तू?
ऍडमिशन असं आहे, इथंच ना कोर्स आम्हाला सांगितलं शिप मॅनेजमेंट, क्रूज लाईन हे आहे बरं का.
हं.
आणि आम्हाला इथं आल्यावर शिकवतं सगळं हॉटेल मॅनेजमेंटचं शिकवतात.
बर.
तर त्यासाठी आम्ही ऍडमिशन कॅन्सल करतोय, तर ते आम्हाला डायरेक्ट बोलतात की पूर्ण इयरची फी भरावं लागेल, मग डॉक्युमेंट हे होईल, ऍडमिशन कॅन्सल होईल.
शिक्षण काय झालंय तुझं?
शिक्षण माझी बारावी झालेली आहे.
बारावी झाले का?
हो.
हं.
तेच ना मग आता.
कुठल्या कॉलेजला म्हणलं तू?
I I B M Chikhli, Pune.
हां.
I I B M college Chikhli, Pune.
हां.
ते इथं कॉलेजला आलेलो आहे मी, पण इथं ते सर त्यांना सरांना बोलतो का आम्ही ज्यांनी आमचं ऍडमिशन केलंय, तर ते सर पण नाही.
हां. हां.
त्यांना सकाळी कॉल केला, एक सर म्हणे मी येणार नाही कॉलेजला, एक सर बोलले की मी let येणार आहे.
हं.
आणि इथं दुसरे सर आहे त्यांच्याशी बोलतोय, तर ते डायरेक्ट बोलतात की पूर्ण वर्षाची फी भरावं लागेल आणि मग ऍडमिशन कॅन्सल होईल.
हं. हं.
तेच ना, काय ऐकून नाही राहिले ते. आमचे डॉक्युमेंट पण ओरिजिनल जमा करून घेतलेले.
सगळं ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करून घेतले का?
हो.
हां.
त्यासाठी काय करावं आता?
हं.
काय करावं आता?
कॉलेजमध्ये आहे का तू?
हो, कॉलेजमध्ये.
दे, ठीक आहे. ते कोण कुठले सर, कुठलाही सर दे, कोण
बरं, ठीक आहे, देतो हा.
प्रिन्सिपल आहे, कोण आहे ते?
हो, अमोल भागवत एच ओ डी, तुम्हाला नंबर टाकला होता, ते आहेत.
कोण आहे ते कॉलेज, त्या कॉलेजचे कोण आहे ते?
H O D.
H O D, H O डीचं long form?
H O D म्हणजे ते हे कन्सिडर कॉलेजचे पर्यवेक्षक.
अच्छा, ओके. आणि कॉलेजचं नाव काय म्हणला?
पर्यवेक्षक I I B M.
I I B M.
हो.
I I B M, okay, दे त्यांना.
अं, त्यांच्याकडे देऊ का?
हं.
अमोल.
हॅलो.
एक मिनिट दादा. नाही, अमोल सरांशी बोलायचंय. त्यांच्याकडे जायचंय मोबाईल बोलायला. मोबाईल बोलायला सरांकडे जायचं.
This call is now being recorded.
Hello.
थांबा, ते बाय आतमध्ये आहेत कॅबिन मध्ये, हे जाऊन नाही देऊ राहिले आतमध्ये. हे बोलते थांबा.
डायरेक्ट जायचं मध्ये, नाही जायचं तर मध्ये घुसायचं मध्ये डायरेक्ट.
तेच ना, त्यांना विचारा ना, मी बोलतो ना त्यांच्यासोबत.
असं तसं होत नसेल ना तर डायरेक्ट घुसायचं मध्ये.
तेच नाही ऐक, नाही त्यांच्यासोबत बोलायचंय. हॅलो, एच पस्तीस हजार भरलेली.
किती फी भरले तू तिथे? बस, किती किती महिने झालं?
अं, एक दोन महिने झाले, एक महिनाच कॉलेज केलेलं आहे मी.
तुला जे एक कोर्स सांगितलं ते कोर्ससाठी भरला आणि तुला दुसरेच कोर्स शिकवतात का?
हो.
मग ठीक आहे, त्यांना दे, त्यांना बोलतो.
चेतन सर आहेत खाली, त्यांच्याकडे देतो.
अरे कोणी असू दे, त्यांना दे फोन. ते प्रिन्सिपल आहे का कोण आहे त्यांना दे कॉल.
हो. बरं ठीक आहे. हो.
तू पण त्या कॉलेजचं नाव शॉर्टकट सांगायला I B M काय तर सांगा तू इथे.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा, अमोल सरांशी बोलायचं आहे तुम्हाला?
हो हो, कोण बोलतो आपण?
अ, चैतन्य सर.
चैतन्य सर, अच्छा. कुठल्या पोस्टवरती तिथे कॉलेजमध्ये तुम्ही?
हम्म. ॲडमिन डिपार्टमेंटमध्ये.
अच्छा, सचिन भैया पवार बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय.
हां.
कोण आहे तुमचं प्रिन्सिपल तिथला कॉलेजचं?
हो हो हो. अ, प्रदीप फुलकर सर म्हणून आहेत आणि Amol Bhagwat sir H O D.
अच्छा, H O D, H O D सरांकडे फोन पाठवा त्यांचं, अर्जंट बोलायचं त्यांना.
हम्म. एक एक पाच मिनिटं थांबता का? जरा काम चालू होतं एक.
नाही नाही, मला अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे मला, दुसऱ्या विषय ना दिवसभर वेळ नसतो मला. त्यांना दे फोन.
बरं ठीक ठीक आहे, पाच मिनिट.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
दे फोन दे त्यांना.
जाऊ का मी आतमध्ये?
अरे जा ना मग मध्ये. बार बार सांगायला लागेल तुला, जावं का जाऊ का, मग काय अवघड आहे तुझ्या समोर.
इथं बोलते डायरेक्ट आम्हाला खवळतात त्यामुळे.
अरे बोलते त्यांनी, त्यांनी बोलत असतात, लक्षात ठेव. त्यांनी बोलतच असतात, आपलं आपलं काम करायचं, बाईचं मध्ये घुसायचं.
हो हो.
त्यांनी बोलत असते मग आपलं आपलं काम करायचं आणि मध्ये जायचं डायरेक्ट.
तेच ना, ते सर लई असं म्हणजे तापड स्वभावाचे, ते आम्हाला मागे धमकी पण दिली होती, त्यामुळे काय बोलता नाही येत त्यांना.
काय काय धमकी दिली होती?
ते हॉस्टेलचं होतं समजा, हॉटेल हॉस्टेलमध्ये भांडणं झाले होते, त्यामुळे पोरांना बोलले होते ते, आम्हाला नव्हते बोलले काही.
हम्म, हम्म.
त्यामुळे थोडं आता आम्ही पुण्याच्या प्रॉपर नसल्यामुळे थोडं भीती वाटते.
बर बर.
घाबरायचं नाही, आहे सोबत तुझ्या बाळा. हं? चुकीच्या चुकीच्या कामाला सोबत नसणार मी.
हो हो.
फक्त प्रामाणिक जे काम असेल ते क- खरं खरं बोललं तर तुला मदत करेन मी.
हो सर, पण दादा सगळं प्रामाणिक आहे, त्यामुळे तुम्हाला कॉल केला. जर असं तसं असतं.
हो हो ठीक आहे, चल ठीक आहे, मला वेळ नसतो, त्यांना फोन दे. सहा सात मिनिट झालं.
काय झालं दादा? काय बोला ना. त्यांच्यावर द्यायचं.
हॅलो.
हॅलो.
हा, ते सरांशी बोललो.
बर.
सर म्हणतात ते टायगर ग्रुपचे लेटर पाठवा, मग त्यांचे करू प्रोसेस.
अरे दादा, तुला मी बोललेलं काय कळतंय का? त्यांना सरांना फोन दे म्हणतोय तुमच्या.
एक मिनिट थांब.
एक मिनिट बोलायचंय मला त्यांच्याशी फक्त मला.
ठीक आहे, ते बाहेरच थांब.
हॅलो.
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 हां बोला.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
सचिन भाई पवार बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां काल माझं आहे ना <clears throat> tiger ग्रुपचे अध्यक्ष यांच्याशी बोलणं झालेलं आहे माझं.
नाही, ते अध्यक्ष फोन नाही केला होता तुम्हाला?
तानाजी भाऊ जाधव यांच्याशी माझं कालच बोलणं झालंय.
कधी?
काल. तु तुम्हाला नंबर देऊ का त्यांचा?
अच्छा, कुठल्या नंबरवर फोन झाला तुमचा भाऊंचा, तानाजी भाऊंचा?
त्यांचा पर्सनल नंबर, माझा त्यांचा चांगला संपर्क आहे.
अच्छा, ओके.
हां, आणि ते आत्ता माझ्या इथं दहीहंडीला कार्यक्रमाला सुद्धा आले होते चिखलीमध्ये.
ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. राहू दे तुमच्या रिलेशन भाऊंसोबत, तर काय हरकत नाही.
हां.
आणि ह्या मुलाचा असा विषय आहे की याला जर ऍडमिशन घेताना त्यांना एक विषय सांगितलाय आणि आता दुसरा विषय शिकवतोय म्हणा, हे चुकीचं आहे ना?
तुम्ही या ना सर भेटायला.
हा.
कुठला विषय चुकीचा सांगितला तर तुम्ही या, तुमचे जे कोणी एक्सपर्ट असतील त्यांना घेऊन या. त्याला कुठला विषय चुकीचा सांगितला आता मी पण तुम्हाला सांगेन.
आता एक नाही नाही, चुकीचं नाही. त्या एका विषयासाठी त्यांना ऍडमिशन घेतला होता, आता दुसऱ्याच विषय त्यांना शिकवतोय म्हणल्यावर चुकीचं आहे ना. आता तो मुलगा खोटं बोलेल का?
मग त्या विषयाचे जे कोणी एक्सपर्ट आहेत ना ते इथं आपण उभा करू ना.
मग ठीक आहे, त्या मुलाला तिथे एक मिनिट एक मिनिट, त्या मुलाला ते करायचं नाही म्हणतात कोर्स, ते पैसे रिटर्न देऊन द्या टाका ना मग त्यांचं.
विद्यापीठाचे पण शिक्षक आपण उभा करू. नाही, पैसे तर रिटर्न भेटत नाहीत, त्यांना उलट भरावं लागतील.
मग ठीक आहे सर, तुमच्या नावावरती कंप्लीट करायला लावतो मी लेटर पॅडनुसार त्याच्यावर, माझ्या लेटर पॅडनुसार.
हां ठीक आहे.
हं?
हां.
तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण? तुम्ही एवढं डेअरिंगमध्ये सांगायला ना, तुम्ही भाऊंना सांगा फोन करून, तुम्ही सांगा तुमचं नाव पूर्ण.
हां.
भाऊ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव अमोल भागवत. वेबसाईटला आहे बघा, W W dot I M M dot O R G dot in.
अच्छा, कुठे राहतो पुण्यामध्ये तुम्ही?
हां.
पुण्यामध्ये कुठे असतो?
कॉलेजलाच यायचं चौकशी करायला.
कॉलेज नाही, चौकशी तुम्हाला पूर्ण चौकशी करतो. कुठे असतं मला सांगा ना. आता असं गरीब मुलांचे का तोंड मारून तुमचे पोट भरणार हो का तुम्ही? हा,
तोंड मारून म्हणजे?
काय तोंड मारून म्हणजे तुम्ही गरीब मुलं बाहेरनं कुठं कुठे खेडेगावमधून येतात.
तुम्ही आता पहिला मला म्हणले की त्या मुलाला काय ते शिकवलेला विषय वेगळा येतोय. तुम्ही आता म्हणताय गरीब मुलांचं.
मग तुम्हाला तेच बोलतो ना, तो मुलगा दोन महिने झाले फेऱ्यावर फेरा मारतोय रोज, तो तीन वेळेस फोन करतोय रोज रोज दिवसामधून रडू रडून.
माझ्याकडे आता आहे ना दोन महिने झाले, किती महिने झाले तरी?
अहो, असं कुठे असते का? तुम्ही जर खेड्यात असले तुम्हाला जाणीव असेल, तुम्हाला खेड्यात नसेल तुम्हाला जाणीव नसेल ना.
हा. किती?
तुम्हाला का फक्त पैसे गोळाचं काम करायचं असते?
काय संबंध आहे पैसे गोळा करत काम करायचं?
पैसे काय संबंध आहे म्हणल्यावर तुम्ही आता बोला ना मग तुम्ही काय संबंध आहे म्हणजे पैसे देऊन टाका मग त्यांचं.
हा,
तुम्हाला शिकवायचं नसेल ना पैसे देऊन टाका, त्यांचा विषय संपला.
कोण म्हणलं त्यांना शिकवायचं नाही आम्हाला?
आता त्यांना बोलून घ्या ना मध्ये, ते कॅबिनमध्ये बोलून घ्या त्या मुलाला. त्या मुलाला कॅबिनमध्ये बोलून घ्या, स्पीकर ऑन करा त्यांच्यासमोर.
त्यांना त्यांना तीन वेळा माझ्याशी बोलणं झाले.
नाही नाही हे सर, तुम्हाला आणखी रिस्पेक्ट देऊन बोलतोय तुम्हाला.
आणि काय होतंय, ऐका ऐका.
एक मिनिट ऐकून घ्या, तुम्ही चुकीचं काम करताय. तुम्ही जे असं विद्याच्या नावानं जे पैसे गोळा करताय ना तुम्ही, हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा.
बर, कोणाचे पैसे गोळा केले आम्ही?
का भरपूर मुलांचे माझ्याकडे कंप्लेंट आहे. असलं रॅकेट आहे ना तुमचं, पूर्ण रॅकेट माझ्याकडे आहे, लक्षात ठेवा.
बर,
हां, मी तुम्ही शॉर्टकट बोलत नाही, माझ्याकडे आहे म्हणून सांगतोय. आज आम्ही सोशल मीडियावर काम करतोय, माझं युट्यूब फेसबुक सर्च करा. मी तुमचे एवढे कंप्लेंट आलेत ना, मी कानटोळा गप कर करत आलेलं आहे मी. पण त्या मुलाच्या आता मला आता मला डोक्यावर घ्यायचं कारण म्हणजे मुलगा रडू रडून फोन करतोय रोज, दोन तीन दोन तीन वेळेस फोन करतोय.
कंप्लीट आले आमच्या संस्थेच्या नावाचे.
पण त्याचं जाणीव नाही का त्या खेडेगावातलं खेडेगावातलं मुलगा.
तुम्हाला एवढं माहित आहे का? ऐका ऐका, तुम्हाला माहित आहे माझी संस्था तुमच्याच भागातली टायगर ग्रुपच्या नावाखाली आम्ही जवळजवळ इथं जवळजवळ पंचवीस ते तीस मुलांना मोफत शिक्षण दिले आम्ही.
नाही नाही नाही, टायगर ग्रुपचं नाव मध्ये इन्व्हॉल्वमेंट करू नका दादा, ऐकून घ्या.
हे तुम्हाला माहित आहे का? ह्याची बातमी नाही का तुमच्याकडं?
टायगर ग्रुपचं नाव इन्व्हॉल्वमेंट करू नका.
नाही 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 तुम्ही आत्ता मला त्या तुम्ही त्याच अध्यक्षांना मला फोन केलाय ना?
ग्रुपच्या माध्यमातून आम्ही रात्रंदिवस आमचं घरदार सोडून ना, घरदार सोडून आम्ही दुसऱ्यांसाठी भागात पळ पळालो. हां, ग्रुपच्या नावाने तुम्ही इन्व्हॉल्वमेंट करू नका.
म्हणजे टायगर ग्रुपच्या नावाखाली आम्ही आतापर्यंत या वर्षी
आता तुम्ही सांगाल ना, तुम्ही सांगाल की मी नाही, आता चुकीचं बोललोय तुम्ही. ग्रुपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून नाही, तुम्ही वैयक्तिक केलं असेल तुम्ही, ठीक आहे. ग्रुपच्या नाही.
वैयक्तिक नाही, वैयक्तिक नाही, वैयक्तिक नाही,
नाही मग ग्रुपच्या माध्यमातून केलं मग फ्री, मग फ्री, मग फी घेऊ नका कोणाकडून. मी
हा वैयक्तिक नाही.
मी काय म्हणतोय, तुम नाही नाही, तुम्हाला जरा ग्रुपच्या माध्यमातून चालू करायचं असेल ना, फ्री द्या मग सगळं, फ्री ऍडमिशन द्या म्हणे.
कोणाकडून म्हणजे का संस्था काय त्या संस्थेत काम करून लोक काय फुकट काम करतात का? हा, असं नसतंय ना.
मग असं नसते. मग ग्रुपच्या माध्यमातून काय म्हणता तुम्ही?
तुम्ही पण काम करताना एक एक मीडियाची नोट लावताना पैसे घेताय ना सर?
ते चुकीचं बोललो ना तुम्ही. आणखी एकदा रेकॉर्डिंग केलं असेल तर रेकॉर्डिंग ऐकून घ्या तुम्ही. ग्रुपच्या माध्यमातून बोललो.
तुम्ही ऐका, तुम्ही जे मीडियाचं काम करताय तुम्ही फुकट काम करताय का? तुम्ही पैसे घेत नाही मीडियाचं?
फुकट काम करतोय, फुकटच करून काम करतोय निस्वार्थपणे. तुम्हाला माहिती नसेल.
अहो, एक बातमी लावायचं असेल तर तुम्ही पन्नास हजार साठ हजार रुपये घेताय सांगताय मला सर.
काय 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 काय
एक बातमी लावायची असेल तर साठ हजार रेट आहे तुमचे.
कुठले टायगर ग्रुपचे?
कुठली पण बातमी असू दे की.
टायगर ग्रुपचे पैसे घेतात.
हा, टायगर ग्रुपचं नाव नाही घेत मी.
हा,
तुम्ही काय म्हणले मी सोशल मीडियावर काम करतोय?
सोशल मीडिया तेच ना, टायगर ग्रुपचं सोशल मीडिया तेच म्हणतोय मी, ते पण निस्वार्थपणे.
हा, मग टायगर ग्रुप सोशल मीडियावर तुम्ही काम करताय, मी पण त्या ग्रुपमध्ये तुम्हाला भाऊन तुम्ही भाऊंचं तुम्हाला भाऊंचं तुमच्याकडे आहे ना
हा, ते टायगर ग्रुप सोशल मीडिया म्हणजे रोजचे माझ्याकडे अडीचशे दोनशे कॉल असतात. टायगर ग्रुपमध्ये कोणी पैसे घेत नाही, लक्षात ठेवा. हे तुमच्या माहितीच तर तुमच्या डोक्यामध्ये सांगतोय.
सर माहिती आहे कोण म्हणलं पैसे घेते?
पैसे कोण घेतले असेल ना सांगा मला, प्रूफ द्या आम्हाला. आणि तुम्ही चुकीचे चुकीचे चुकीची बातमी चुकीची बातमी पसरू नका उगा.
नाही नाही, मी मी कुठं म्हणलो तुम्हाला पैसे घेतोय म्हणून?
तुम्ही पहिले ग्रुपच्या माध्यम नाही नाही पहिले काय म्हणतो ग्रुपच्या माध्यमातून चालू केलो.
पैसे घेतो कोण सांगते?
आता काय म्हणलो टायगर ग्रुप सोशल मीडिया म्हणतोय पैसे घेतात पन्नास साठ हजार रुपये.
ग्रुपच्या माध्यमातून नाही म्हणलं मी.
हा,
तुम्ही उगाच काय तर आहे ना हे करताय, बडबड करताय तुम्ही. ग्रुपचं नाव नाही घेतलं मी.
बडबड नाही करत. तुम्ही काय बोलते एकदा तुम्ही शांतपणे शांतपणे.
तुम्ही तानाजी भाऊ जाधवांना वाटलं तर फोनवर घ्या, घ्या कॉन्फरन्समध्ये घ्या, भाऊंना घ्या कॉन्फरन्समध्ये.
हो, हॅलो, तानाजी भाऊ म्हणा, तानाजी जाधव म्हणू नका, ते ऐकून घ्या.
हा, भाऊंना घ्या कॉन्फरन्समध्ये घ्या ना.
हं.
अहो माझे चांगले संबंध आहे त्यांच्यासोबत.
तुम्ही घ्या, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या.
तुमचे संबंध नसतील एवढे.
तुम्ही भाऊंचं नाव इन्व्हॉल्वमेंट करून भाऊंचं नाव इन्व्हॉल्वमेंट करून असं लोकांना फसवू नका.
अहो तुमचे संबंध एवढे नसतील, माझे चांगले संबंध आहे, तुम्ही घ्या ना कॉन्फरन्समध्ये.
बरं ठीक आहे, माझा संबंध नाही, मी तुम्हाला अशीच धमकी देतोय असं समजून घ्या तुम्ही, ठीक आहे.
हा,
असं समजून घ्या तुम्ही. हां, असं तुम्हाला ग्रुपच्या नावाने धमकी देतोय म्हणून लक्षात ठेवा.
काल रात्रीच माझं त्यांच्याशी बोलणं झालं परवा दिवशी, त्यांनी मला म्हणले ती कोण मुलं आहेत मला पाठव.
मी कोणाला धमकी देत नाही. जे माझ्याकडे येतात ना ते त्या समजून देतोय. त्या मुलाचं काय ते विषय मिटवून टाका.
हा,
मुलगा गरीब गरीब आहे ते. हां,
मग मिटून टाका नाही म्हणलं का त्याला?
मग तू म्हणता तुम्ही त्याला पैसेच नाही, पैसेच नाही, हेच नाही, ते हे हे कुठली गोष्टी?
तुम्हाला का नाही म्हणलं का?
अहो काही गोष्टी असतात ना आपल्या चांगल्यासाठी, आपण त्या मुलाला एखादं काय तर सहकार्य करावं लागेल, तेव्हाच काय तर देव रिटर्न बघेल आपल्याला, कुठे तर साधे साधे भेटेल देवांचं.
मग सहकार्य करायच्या वेळी मुलांनी खरं बोललं पाहिजे का खोटं बोललं पाहिजे?
नाही नाही नाही, ते खोटं बोललोय तुम्ही. त्या मुलाला मध्ये कॅबिन मध्ये बोला ना, ते काय ते खरं खोटं सगळं कळेल ना.
नाही नाही, मी जरा ऐका ना, मुलाचं मी मी जरा सांगतो, माझं ऐकताय का? तुमचं ऐकलं, माझं ऐकताय का आता?
हम्म.
माझं ऐकायचं आहे का तुम्हाला?
हम्म.
ज्यावेळी पहिल्यांदा माझ्याकडे मुलगा येतो तो एक वेगळं कारण सांगतो, दुसऱ्यांदा येतो तो वेगळं कारण सांगतो, तिसऱ्या व्यक्तीला वेगळं कारण सांगतो, तुम्हाला वेगळं कारण सांगतो, आमच्या संस्थेतील काही शिक्षकांना वेगळं कारण सांगतो. हे तुम्हाला माहिती आहे का?
काही का असू द्या हो, तुम्ही त्यांना शांत बोलून मध्ये एखादा कॅबिन मध्ये, एकदा कॅबिन मध्ये शांत बोलून बसून बोला ना.
हा, हे तुम्हाला सर माहित आहे का? काल त्यांनी मला काय सांगितलं असेल? काल त्यांनी मला काय सांगितलं असेल?
हा.
काल मी कॉलेजमध्ये आल्यानंतर रविवारी रविवारीच मला म्हणलं की तानाजीभाऊ जाधवांचा फोन आला आणि तुम्हाला डॉक्युमेंट द्यायला सांगितलं.
हा. हम्म.
त्यांना मी फोन केला एक मिनिटात त्यासमोरच. सर म्हणले असा कुठलाच विषय मला आला नाही, तुमच्या चिखली विभागाचा मला कुठलाच विषय आलेला नाहीये.
हम्म.
तो खोटं विषय बोलला मला. त्यानंतर दुसरा विषय मला म्हणला की कॉलेज, अहो ती तुम्हाला मी तेच सांगतोय, मुलं ऐका ना, तुम्ही पहिल्यांदा माझं तुम्ही पहिल्यांदा विषय क्लिअर करा ना.
खोटं नाही, खोटं नाही. एक मिनिट मध्ये बोला ना, त्या कॅबिन मध्ये त्यांना खोटं बोललंय का? मी काय म्हणतोय त्याला कॅबिन मध्ये बोला ना मग त्याला. ओ सर काय म्हणताय तुम्हाला, एक मिनिट ऐकून तुम्ही आता तुम्ही ठीक आहे, तुमच्या गोष्टीवरती मी तुमच्या गोष्टीवर मी मी विश्वास ट्रस्ट करतो, ठीक आहे, ट्रस्ट.
तुम्ही पहिल्यांदा एक विषय क्लिअर करा. ते तुम्हाला काय सांगतात, इथं मला काय सांगतात आणि आमच्या शिक्षकांना काय सांगतात.
नाही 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 नाही, त्यांनी असं बोललंच नाही. त्यांनी तानाजी भाऊंचं नाव इन्व्हॉल्वमेंट केलंच नाही, त्यांनी भाऊंचं नाव इन्व्हॉल्वमेंट केलंच नाही.
काल मला रविवारी आल्याला बोललाय तुम्हाला, मग मी कशाला उगाच फोन लावला त्यांना?
नाही नाही, त्याने फक्त माझ्याशी संपर्क साधला होता आणि मला वेळ भेटला नाही म्हणून त्याला मी मी त्याला निग्लेक्ट केलो, निग्लेक्ट केलो दोन तीन वेळेस त्याला.
मग अहो त्यांनी मला नाव सांगितलं, तुमचं नाव नाही सांगितलं त्यांनी मला. त्यांनी.
हॅलो दादा.
हा.
बोला ना.
हा.
अ, ते सर डॉक्युमेंट देऊ राहिले, एक्सटर्नल आमचं ॲडमिशन ठेवतेत. काम झालंय सगळं आमचं. हां.
अरे दिले का डॉक्युमेंट, दिले का पैसे दिले?
अ, पैसे नाही देते ते, बोलतेत काय एक्सटर्नल हे ठेव ॲडमिशन, आणि पैसे द्यायला चोवीस हजार सातशे पन्नास विद्यापीठला गेलेत म्हणे तुमचे, ते नाही भेटू शकत वापस.
हा. का बरं?
ते म्हणते विद्यापीठला भरल्यामुळे नाही भेटत वापस.
आता पैसे तर काय कुठलं काम झालं त्यामध्ये दोघांपैकी तुझं?
मग ॲडमिशन डॉक्युमेंट भेटतेत आम्हाला. आणि हो, डॉक्युमेंट द्यायलेत आणि दोन वर्षासाठी आमचं ॲडमिशन राहतं इथं.
डॉक्युमेंट द्यायलेत ना परत आता?
ते म्हणे तुम्ही कधी येऊन पेपर देऊ शकता इथं आणि तुम्हाला सर्टिफिकेट भेटून जाईल कॉलेजचं.
बर.
हो, झालंय आमचं काम आता, काही अडचण नाही.
झालं ना?
हो, thank you दादा. म
तू जे बोललो होतं, तू जे एका विषयाला ऍडमिशन घेतलं होतं, दुसऱ्या विषयाचं तुला शिकवत होते ना त्याने?
हो, तेच झालंय आमचं. ते आम्ही सगळे बोललो तिथं, तर ते डायरेक्ट म्हणायला लागले तुम्ही तिकडे कशाला सांगायचं, आमच्याशी येऊन बोलायचं. म्हणलं सर तुमच्याकडे दोन तीन वेळेस येण्याचा प्रयत्न केला, पण खालचे ॲडमिशन डिपार्टमेंटने आम्हाला येऊनच नाही दिलं म्हणलं. मग ते म्हणे मग त्यांना कशाला कॉल करायचा, माझ्याकडे पा तानाजी भाऊचा पर्सनल नंबर आहे, मी त्यांच्याशी बोलू शकतोय.
मला खोटं बोलायला काल तानाजी भाऊंना माझ्यासोबत बोलणं झालं म्हणून असं झालं. भाऊ का असं, भाऊ असं सांगणार नाही ना, भाऊ असं गोरगरिबावर अन्याय करू देणार नाही, लक्षात ठेव.
हा तसं.
असे भडवे ना ग्रुपचं नाव घेऊन येड्यात काढतात ते.
तेच ना. हा, तेच ना, ते बोलतेत की माझं तानाजी भाऊ सोबत बोलणं झालं होतं. म्हणलं मग तानाजी भाऊ सोबत बोलणं झालं तर मग सचिन भाई माझी मदत केलीच नसती म्हणलं.
हम्म.
तुझ्या ना खोटं सांगायला की तू त्याच्याकडे गेला म्हणून तानाजी भाऊ मला पाठवले म्हणून तू सांगितलं म्हणून असं सांगितलं म्हणून त्याला.
मग तानाजी भाऊचा त्यांना फोन आला असता. हा, तसं बोलले ते. मी सरांना बोललो ना, म्हणलं सर तुम्ही प- त्या दिवशी मला बोलले की माझा तानाजी भाऊचे कॉन्टॅक्ट झालंय, त्यामुळे मी मग बोललो नाही म्हणलं. तर मग आता मग
त्यानं मला सांग मला सांगायलाय की तू असं बोललाय का तू?
नाही, मी तसं बोललोच नव्हतो दादा.
तानाजी भाऊन पाठवलंय म्हणून असं तू सांगितलंय म्हणून सांगायला.
हा, ते तसं बोलले, मी सरांना बोललो होतो. मग सर कुठं बोलतात मग?
ठीक आहे, जाऊ दे सोड, तुझं झालं ना काम तुझं. जाऊ दे सोड, झालं ना तुझं काम?
धन्यवाद दादा. हो हो, झालं झालं.
ओके चालेल ठीक.
हां, thank you दादा.
ओके, कुठलं कॉलेज म्हणलं ते?
हो. I I B M Chikhli, Pune.
I M B college Chikhli का?
हो, तुम्हाला व्हॉट्सअपला आहे का इन्फॉर्मेशन टाकतो मी.
अच्छा, म्हणजे कुठलं अं, म्हणजे कुठलं डिप्लोमा असतं तिथं शिक
हो.
अरे कुठलं डिप्लोमाचा कोर्स चालतो शिकवते मला तिथं?
इथं हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटचं शिकवतात.
ओके ओके, अच्छा, आणखीन दुसरं?
आणि दुसरं बाकी काही नाही, हॉस्पिटॅलिटी बोलतात आणि सांगतात एअरलाईनला पाठवू असं तसं, पण सगळं याचंच शिकवतात.
म्हणजे प्रिन्सिपलच होता ना तो कॉलेजचा, काय संस्था संस्थाचालक होता?
नाही, पर्यवेक्षक बोलते तर प्रिन्सिपलचा आणि आमचा काही कॉन्टॅक्टच नाही अजून सुद्धा.
अरे दाद्या, मग ते कॉलेजचा कोण मालक होता का प्रिन्सिपल होता तो?
अं, तोच मालक आहे समजा, कॉलेजचा मालकच तो आहे.
अच्छा, ओके चालेल.
हो, मी व्हॉट्सअपला डॉक् तुम्हाला इन्फॉर्मेशन टाकून ठेवतो तशी.
ठीक आहे चालते, काय हरकत नाही. ओके, झालं काम तुझं?
हो हो, thank you दादा.
ओके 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 चालेल.
हो, झालं झालं.
हो.
हो.